मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लांजा तालुक्यातील एक सुंदर असा प्लॉट पाहणार आहोत. हा प्लॉट मुंबई गोवा हायवेपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती आहे. सदर प्लॉट हा 5 एकरचा असून या पूर्ण प्लॉटमध्ये काजूची लागवड केली आहे. म्हणजे साधारणतः या प्लॉटमध्ये एक 2 वर्षापूर्वीची लागवड आहे. टोटल काजूची संख्या लक्षात घेता या प्लॉटमध्ये साधारणतः 350 ते 400 काजू आहेत. आजचा हा प्लॉट बहुतेक सपाट असून आणि पूर्ण तो मातीचाही आहे. आपल्या प्लॉटपासून लांजा बाजारपेठ लक्षात घेता ती फक्त 13 किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाहायला मिळते. तसेच जर तुम्ही मुंबईतून येत असाल तर हा प्लॉट एक 340 किलोमीटरच्या अंतरावरती पडतो. तसेच तुम्ही जर पुण्यातून येत असाल तर हा 280 किलोमीटरच्या अंतरावरती असलेला प्लॉट मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडेल. तसेच खास कोल्हापूरकरांना हा प्लॉट अतिशय जवळ आहे, म्हणजेच 110 किलोमीटरच्या आतमध्ये हा प्लॉट त्यांना पाहायला मिळेल. तर ह्या सुंदर प्लॉटला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्ही पाहत आहात हा लागून असलेला डांबरी रोड, तसाच पूर्ण सपाट असलेला मैदान असलेला हा प्लॉट. थोडीशी झाडी वाढली आहे, म्हणजेच पावसामध्ये थोडंसं रान वाढलं आहे, छोटंसं झुडपं आहे, ती आपल्याला कट करून हा प्लॉट थोडा क्लीन करावा लागेल. या ठिकाणावरून वस्तीचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून गावाची वस्ती ही फक्त 500 मीटर अंतरावरती आपल्याला मिळते. तसेच या प्लॉटमध्ये पाण्यासाठी आपल्याला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल, पण पाणी या ठिकाणी तुम्हाला 50 ते 60 फुटावर बारमाही मिळून जाईल. तसेच लाईट कनेक्शनचा विचार करता तेही आपल्याला जवळपास मिळून जाईल. तर अशा ह्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा सदर प्लॉट 5 एकरचा असून याची किंमत मालकाने प्रति एकर 6.5 लाख रुपये आपल्याला सांगितले आहे, कारण याच्यामध्ये काजूची खास करून लागवड केली आहे. आपण या प्लॉटमध्ये इतरही अंतर्गत पिके घेऊ शकता, जसे कलिंगड लागवड असेल किंवा अंतर्गत तुम्ही ड्रॅगन लागवड करू शकता. तसेच इतर बाउंड्री लाईनला तुम्ही बांबू लागवड असेल, सागवान लागवड असेल, थोडाफार आंबा प्लांटेशन तुम्ही याच्यामध्ये करू शकता. हापूस आंबा असेल किंवा इतर व्हरायटी, केशर असेल, रत्ना असेल, आपला आम्रपाली असेल, हे सर्व प्लांटेशन व्हरायटीमध्ये तुम्ही थोडंफार या प्लॉटमध्ये हमखास करू शकता. डांबरी रस्त्याला लागून असलेला हा प्लॉट आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून फक्त 3 किलोमीटरवरती असलेला हा प्लॉट आहे. अशा सुंदर प्लॉटला तुम्ही अवश्य भेट द्या आणि हा प्लॉट व्हेरीफाय करून आमच्याकडून खरेदी करा.
मित्रांनो, सदर प्लॉट हा वर्ग 1चा म्हणजे टायटल क्लिअर असलेला प्लॉट आहे, त्यामुळे आपण हा प्लॉट सहजरित्या परचेस करू शकतो. यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण हा प्लॉट पूर्णतः शेतीचा प्लॉट आहे. मित्रांनो, व्यवहाराचा विचार केला तर हा व्यवहार पूर्णतः जमीन मालकासोबत आपल्याला करावायचा आहे. त्यांची भेट आम्ही तुम्हाला घालून देऊ आणि त्या ठिकाणी तुम्ही हा पूर्ण व्यवहार करायचा आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा. पूर्ण व्यवहार हा पारदर्शक असेल याची पूर्ण गॅरंटी आम्ही तुम्हाला देतो. तर ह्या प्लॉटला या, भेट द्या, आवडल्यास परचेस करा. तसेच मित्रांनो, आमचे konkanighar या यूट्यूब चॅनलचे तुम्हाला व्हिडिओज किंवा प्रॉपर्टीज आवडत असतील तर आमचे यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व मित्रांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन नवीन प्रॉपर्टीज पाहता येतील आणि आमच्याकडून परचेस करता येतील. तसेच नोटिफिकेशन बेलला प्रेस करून तुम्ही रेग्युलर नोटिफिकेशन आमच्या व्हिडिओबद्दल किंवा आमच्या चॅनलबद्दल मिळवू शकता. तसेच ही जर प्रॉपर्टी आवडली असल्यास आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही ही प्रॉपर्टी लिंक शेअर करायची आणि त्याची पूर्ण माहिती तुम्हाला आम्ही देऊ. कोकणात सुंदर असं फार्म हाऊस म्हणजेच आपलं दुसरं घर तुम्हाला बांधायची इच्छा असेल तर या प्लॉटला नक्की तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.